आधुनिक काळातही केला काळीमा फासणाऱ्या घटना घडत असतात अशीच एक घटना बिहारमधील भागलपूरमध्ये घडली असून प्रेमविवाहाला असलेल्या विरोधातून आधी त्यांना आनंदाने बोलावले आणि नंतर वडील आणि भावाने तरुणीसह तिच्या पती आणि मुलीची हत्या केल्याचं समोर हे संपूर्ण प्रकरण पुढे मराठी जरूर करा तर या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार भागलपूर येथील गोपाळपूर परिसरात राहणाऱ्या चंदा देवी आणि चंदन कुमार यांचा एकमेकांवर प्रेम होत मात्र चंदाच्या कुटुंबियांच्या या प्रेम प्रकरणाला विरोध होता त्यामुळे चंदा देवी आणि चंदन कुमार यांनी दोन हजार एकवीस मध्ये पळून जाऊन लग्न करण्याचा निर्णय घेतला कुटुंबियांचा विरोध असल्याने लग्नानंतर दोघेही दूर जाऊन राहत होते दोघांचा सुखी संसार सुरू होता मात्र आता दोन वर्षानंतर कुटुंबाचा विरोध मावळला असेल असा विचार करून दोघेही आपल्या मूळ गावी राहायला आले आणि ही चूक त्यांचा खात्मा करण्याचं कारण ठरली आजचा दिवस या जोडप्यांसाठी भयंकर ठरला चंदा देवी आणि चंदन आपल्या दोन वर्षीय मुलीसह कामानिमित्त बाहेर पडल्यानंतर वाटेत धरून बसलेल्या चंदाचे वडील पप्पू सिंह आणि भाऊ धीरज कुमार यांनी त्यांना अडवलं आणि गोळ्यांचा वर्षाव सुरू केला या गोळीबारात चंदा आणि चंदन या जोडप्यांसह त्यांची दोन वर्षाची मुलगी ही जागीच ठार झाली प्रेमविवाहाच्या रागातून घडलेल्या या घटनेनं बिहारमध्ये मोठी खळबळ उडाली आहे दरम्यान या तिहेरी हत्याकांडाची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक घटनास्थळी दाखल झाले या गंभीर प्रकरणाची दखल घेत आरोपींच्या शोधासाठी पोलिसांची पथके रवाना करण्यात आली आहेत मात्र अजूनही आरोपींना पकडण्यात यश आलं नसून जिल्ह्यातील विविध ठिकाणी त्यांचा शोध घेतला जात आहे